भाजपचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला की ओबीसी? दिल्लीत भाजप संघ नेत्यांची 5 तास बैठक, सूत्रांची माहिती. राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि नावाबाबत सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गटानं सर्वोच्च न्यायालयात केलं होतं अपील. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. लाडकी बहीण योजनेवरून बैठकीत खडाजंगी होण्याची शक्यता, तर जरांगेंच्या मागणीवरही चर्चेची शक्यता. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची आचारसंहिता 37 दिवसांमध्ये लागणार, मंत्री अतुल सावेंचा दावा. घोषित योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आवाहन. वाशिममध्ये जैन धर्माच्या दोन पंथांमध्ये पुन्हा वाद. भगवान पार्श्वनाथ मंदिरात दिगंबर आणि श्वेतांबर पंथीयांमध्ये हाणामारी. मनोज जरांगेंची जनजागृती शांतता रॅलीचा समारोप. नाशकात आज शाळांना सुट्टी. समारोपाच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त. कोलकाता रेप मर्डर प्रकरणात देशभरातले 8000 सरकारी डॉक्टर आज संपावर. मुंबईतले डॉक्टर्सही सहभागी होणार. इमर्जन्सी ऑपरेशन्स मात्र केले जाणार. 10वी आणि 12वीच्या परीक्षा लवकर घेण्याची स्टेट बोर्डाची घोषणा. 12वी थिअरीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून तर 10वीची थिअरी परीक्षा 21 फेब्रुवारीपासून होणार. देशभरातल्या टॉप 10 IITs मध्ये IIT Bombay तिसऱ्या क्रमांकावर, सरकारकडून रँकिंग जाहीर. स्टेट विद्यापीठांमध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा समावेश. शेख हसीना दिल्लीत दीर्घकाळ राहिल्या तरी भारत बांगलादेश संबंध खराब होणार नाहीत, बांगलादेशच्या परराष्ट्र मंत्र्यांचं वक्तव्य.